प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला शहरातील विंचूर चौफुली परिसरातील व्यापारी संकुलातील गाळ्यांचा लिलाव लवकरात लवकर करून विस्थापित गाळेधारकांना न्याय द्यावा, ई लिलाव पद्धत रद्द करावी या दोन प्रमुख मागण्यांसाठी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने विस्थापित गाळेधारकांच्या कुटुंबासह विंचूर चौफुली येवला येथे दिनांक 25 जुलै रोजी रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. या रस्ता रोको आंदोलनाला भारतीय राष्ट्रीय काँग्रेससह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने देखील पाठिंबा दिला असून येवल्यातील व्यापारी महासंघ देखील या आंदोलनात सहभागी होणार आहे. या पार्श्वभूमीवर नियोजन समितीने पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शहा, येवला.
आज आम्ही इथं सर्व येवला नगरपालिकेने नव्याने बांधलेला शॉपिंग सेंटर मध्ये येऊन एक प्रेस नोट करीत आहोत. त्याचं मूळ कारण असं आहे की नगरपालिकेने 2006 रोजी या ठिकाणी नगरपालिकेने डिपॉझिट घेऊन ज्या ज्या व्यावसायिकांना इथली जागा उपलब्ध करून दिली होती, त्या जागेवर ते नामशेष करून तिथे या शॉपिंग सेंटर बांधण्यात आलेले. सदर शॉपिंग सेंटर बांधल्यानंतर 2014 रोजी शासनाने, नगरपालिकेने सदर जागेवर जे व्यावसायिक व्यवसाय करीत होते त्यांना ही जागा देण्याचं कबूल केलेलं होतं. त्या अनुषंगाने सर्व व्यावसायिक नगरपालिकेवर विश्वास ठेवून स्वतःची जागा, नगरपालिकेचं उत्पन्न वाढावा, तिथे व्यवसाय चांगला व्हावा या चांगल्या हेतूने त्या सर्व प्रक्रियेमध्ये सामील झालेले होते. परंतु गेल्या 17-18 वर्षामध्ये सदर बांधकाम बांधण्याकरता विलंब झाला. या 17-18 वर्षामध्ये या जागेमध्ये जे मुख्य व्यावसायिक होते त्याच्यातले आज बरेचसे मयत झालेले, बरेचसे पिढी या इथनं संपून गेलेले आणि आता या नवीन पिढींना न्याय मिळण्याकरता आम्ही या विस्थापित गाळेधारकांना या ठिकाणी त्यांचा अधिकार असलेला गाळा मिळावा याच्याकरता येत्या शुक्रवारी दुपारी 12 वाजता विंचूर चौफुली येथे सर्व व्यावसायिक त्यांचे कुटुंबासह तसेच शिवसेना, राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या व्यापारी संघ व सर्व विस्थापित गाळेधारक यांना एकत्रित घेऊन आम्ही तिथे रस्ता रोको मोठ्या प्रमाणात करणार आहोत. आणि जोपर्यंत विस्थापित गाळाधारकांचा शासनाकडे प्रलंबित असलेला विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत आमची नगरपालिकेला विनंती आहे की त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं आरक्षण सोडत जी काढली ती रद्द करण्यात यावी व कुठल्याच प्रकारची ही लिलाव असो अथवा कोणता लिलाव असो ही प्रक्रिया पूर्ण करू नये. परत सर्वात अगोदर आरक्षणामध्ये विस्थापित गाळ्यांना स्थान द्यावं ही या प्रसंगी मी सर्वांना विनंती करतो.
अरे कोण म्हणतो?
आज आम्ही विस्थापित गाळेधारकांच्या प्रश्नाबाबत नगरपालिकेने आम्हाला जे उत्तर दिलं त्या संदर्भात आज मीडियाला बोलवलेलं आहे. गेल्या 21 तारखेला 21/7/2025 रोजी सोमवारी आम्ही नगर परिषदेला विस्थापित गाळेधारकांना प्राधान्याने गाळे मिळण्याबाबत पत्र दिलं होतं. त्या पत्रात त्यांनी आम्हाला समाधानकारक उत्तर न दिल्यामुळे आम्ही येत्या 25 तारखेला शुक्रवार रोजी विंचूर चौफुली येथे रास्ता रोको आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. गेल्या 18 वर्षापासून हे गाळेधारक विस्थापित झालेले आहे. त्यांची व्यवसायाची उपासमार झालेली आहे. तरी शासनाने प्राधान्याने पहिले विस्थापित गाळेधारकांना गाळे देण्याबाबत विचार करावा आणि ती जी ई लिलाव जी प्रक्रिया आहे ती शासनाने रद्द करावी, कारण इथल्या स्थानिकांना पहिले प्राधान्य भेटले पाहिजे. या ई लिलावमध्ये मुंबईचाही माणूस गाळा घेऊ शकतो, त्याच्यामुळे ही ई लिलाव प्रक्रिया रद्द करण्यात यावी. आणि येवला नगरपालिकेने 2021 रोजी बहुमताने ठराव पारित केलेला होता. तो ठराव प्रलंबित असताना नगर परिषदेने कोणत्याही प्रकारचे, जोपर्यंत तो प्रस्ताव मार्गी लागत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारचे लिलाव प्रक्रिया ही राबवण्यात येऊ नये अशी आमची मागणी आहे.
आज रोजी आम्ही विस्थापित गाळेधारक 3807, 3907, 3908 18 वर्षापासून पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत आहेत. शासनाने आम्हाला वारंवार आमच्या बाजूने 2014ला ठराव केला, 2021ला ठराव केला, पण आम्हाला आतापर्यंत त्यांनी फक्त अक्षताच लावल्या. आतापर्यंत त्यांनी आम्हाला कोणताही न्याय दिला नाहीये. झोपडपट्टीवाल्यांचं पुनर्वसन होतं, सगळ्यांचं पुनर्वसन होतं, पण गाळेधारकांचे कधी हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. हे वारंवार आम्हाला सांगतात की तुमचा प्रश्न शासनाकडे प्रलंबित आहे. शासन म्हणजे कोण हे आजपर्यंत आम्हाला कळलेलं नाही. ते आम्हाला अशाच पद्धतीने जर वागणूक देणार असेल तर आम्हाला 25 तारखेला आमचा रास्ता रोकोचा आम्ही इशारा दिलेला आहे आणि तो आम्ही करणारच.
विस्थापित गाळेधारकांसाठी ज्यावेळेस आरक्षण सोडत होती त्याच दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने शहराध्यक्ष या नात्याने आम्ही लेखी हरकत घेतली होती. जर विस्थापित गाळेधारकांचा प्रश्न जर हा शासन दरबारी प्रलंबित आहे तर तुम्ही त्याचं रिझर्वेशन आता का काढण्याची घाई करत आहे, हा प्रश्न विचारल्यानंतर गोलमाल उत्तर देऊन त्यांनी आरक्षण सोडत काढून घेतली. त्यानंतर त्यांनी ई लिलाव प्रक्रिया राबवणार असं सांगितलं. ई लिलाव मध्ये विस्थापितांवर काय शहरातल्या नागरिकांना गाळाच मिळणार नाही. मुंबई, नाशिक, पुण्याचे लोक ऑनलाईन गाळा खरेदी करून घेतील. त्यामुळे आमची शासनाला विनंती आहे का त्यांनी विस्थापितांचा विचार करावा व शिवसेना शिंदे साहेबांची त्यांनी जो रास्ता रोको पुकारलेला आहे त्याला आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्ष विस्थापित गाळा धारकांच्या मागे उभे असल्याने आम्ही सुद्धा त्यांना जाहीर पाठिंबा देतो. तसेच आमची येवला व्यापारी महासंघ म्हणून जी संघटना आहे ती सुद्धा ही विस्थापित गाळेधारकांच्या पाठीशी खंबीर आहे, ती या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. सरकारला जाहीर पाठिंबा आहे.
आज
संत श्री सावता महाराज व नामदेव महाराज यांच्या या पावन दिवशी.